नमस्कार, मी वर्षा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला रेशनच्या तांदळाचं अनारशाचं पीठ कसं बनवायचं अगदी झटपट आणि साध्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने. तर इथे मी एक किलो हे राशनचे तांदूळ घेतले आहेत. तुम्ही तांदूळ कुठलाही घेऊ शकता. आता हा स्वच्छ निवडून घ्यायचा आणि तीन ते चार वेळा पाण्याने धुवून घ्यायचा आहे. यामधलं हे पाणी काढून परत मी दोन ते तीन वेळा धुवून घेते आणि मग यामध्ये आपण पाणी टाकून दोन दिवस भिजत घालणार आहोत. हे तांदूळ आपण तीन ते चार वेळा पाण्याने धुवून घेतले आहे. आता यामध्ये भरपूर असं पाणी टाकायचं आहे आणि हे दोन दिवस आपण पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत. तर याचं उद्या पाणी बदल म्हणजे सकाळी बदलायचं आहे आणि पुन्हा दुसरं पाणी टाकायचं. झाकून हे दोन दिवस आपण पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत. आता बघा, तीन दिवस झाले आहे हे तांदूळ आपण भिजवून घेतले आणि रोज यामधलं पाणी मी काढून टाकलं होतं आणि दुसरं पाणी यामध्ये टाकलं होतं. आता हे संपूर्ण पाणी जे आहे ते आपण काढून घेणार आहोत आणि हे जे तांदूळ आहेत ते यात थोडंसं पाणी टाकून घेते आणि हे तांदूळ आपण एका अशा चाळणीवरती काढून घेणार आहोत. म्हणजे यामधलं पाणी जे आहे ते संपूर्ण आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तर असे हे पाण्यातून काढून एक दहा ते पंधरा मिनटं चाळणीवर ठेवायचे, म्हणजे यामधलं संपूर्ण पाणी निथळून जाईल. आता आपल्याला हे तांदूळ जे आहेत ते फार धुवा धुवायची किंवा जास्त वेळ ठेवायची गरज नाही आहे. आता हे बघा, पंधरा मिनटं आपण या चाळणीवरती ठेवून देऊ आणि नंतर सुकवायला टाकू.
पंधरा मिनटं झाली आहे आणि छान यामधलं संपूर्ण पाणी मी निथळून घेतलं आहे. आता हे आपण एका कॉटनच्या कापडावरती सुकवायला टाकणार आहोत. असं हे कॉटनचं कापड घ्यायचं आणि फॅनच्या हवेखाली अंथरून घ्यायचं आणि त्यावरती हे तांदूळ टाकायचे आहेत. पातळ प असे टाकायचे म्हणजे लवकर सुकतात आणि उन्हात सुकवायचे नाही आहेत आपल्याला, फॅनच्या हवेखाली किंवा घरामध्येच सुकवायचे. सारा साधारण थोडासा कोरडा झाला हा तांदूळ की मग आपण मिक्सरला किंवा गिरणीवरूनही दळून आणू शकतो. एक तास साधारण लागेल आपल्याला हे तांदूळ सुकवण्यासाठी आणि नंतर याचा आपण पीठ दळून घेऊ. एकदा हे पीठ बनवून ठेवलं ना आपण की महिना दोन महिनेही खाऊ शकतो, जेव्हा हवे तेव्हा अनारसे बनवून खायचे. म्हणजे परत परत आपल्याला हे पीठ बनवावं लागत नाही. आता हे छानपैकी तांदूळ सुकून घ्यायचे. तर इथे पहा, आपण हे दोन ते तीन तास सुकून घेतले आहेत तांदूळ आणि छान असे सुकले आहेत. आता हे आपण जमा करून घेणार आहोत. खूप असे म्हणजे वाळवायचे नाही आहेत, थोडासा ओलसरपणा राहिला पाहिजे अशा पद्धतीने सुकवायचे. आणि लगेचच आपण मिक्सरच्या जारमध्ये थोडे थोडे करून याचं पीठ तयार करून घेणार आहोत. मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आणि जेवढे मावतील तेवढे, तर हे एवढे टाकून मी पीठ तयार करून घेते. आता हे जे आपण मिक्सरला वाटून घेतलं म्हणजे दळून घेतलेलं पीठ आहे ते या चाळणीत टाकून घ्यायचं, चाळून घ्यायचं आहे बघा.
यामध्ये तुम्ही गूळ किंवा साखर टाकून देखील अनारसे बनवू शकता आपल्या आवडीनुसार, किंवा मग दोन्ही मिक्स करून सुद्धा छान होतात अनारसे, जाळीदार अगदी. तर असं हे चाळून घेतलं आणि त्याच्यानंतर ही जी कणी राहते ना, ही पुन्हा आपण याच भांड्यामध्ये टाकायची आहे आणि थोडेसे तांदूळसुद्धा टाकायचे. असं करून आपण हे संपूर्ण पीठ तयार करून घेणार आहोत. तर आता हे आपण संपूर्ण जे पीठ आहे तांदळाचं ते इथे चाळून घेतलं आहे. आता यामध्ये तुम्ही गूळ म्हणजे बारीक केलेला गूळ आणि पिठी साखरही मिक्स करून ठेवू शकता. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं फ्रीजमध्ये. अगदी दोन ते तीन महिने हे पीठ खराब होणार नाही. आणि असंही ठेवलं तरी चालेल. मी आता काय करणार आहे, थोडंसं या एका वेगळ्या भांड्यात घेते काढून, म्हणजे मला आत्ता अनारसे बनवायचे आहे त्यामुळे मी इथे एवढं पीठ घेतलं आहे. यामध्ये बारीक केलेला गूळ टाकायचा आपल्या आवडीनुसार, म्हणजे कमी जास्त तुम्ही इथे घेऊ शकता. आणि मला साखरेचे आवडतात म्हणून इथे थोडीशी पिठी साखर टाकते. अनारसे जरा गोडच चांगले लागतात बघा खायला, त्यामुळे थोडे जास्तच, जास्त नाही पण गोड करा, म्हणजे खूप कमी गोड चांगले नाही लागणार, ते पिठाळ लागतील. आता ही गूळ आणि पिठी साखर यामध्ये छान असं चोळून चोळून मिक्स करायचं. हे आपोआप याचा गोळा तयार होतो आणि घट्टसर पीठ तयार होते. जरी मिक्स नाही केलं तरी फक्त थोडंसं असं आबडधोबड मिक्स करून डब्यामध्ये भरून ठेवलं ना तरी थोड्या वेळाने बघा याला पाणी सुटतं आणि हे पीठ असं घट्टसर होतं. म्हणजे यामध्ये आपल्याला काही टाकायची गरज वाटत नाही आहे. जर वाटलंच तुम्हाला तर थोडासा दुधाचा हाताने किंवा तूप टाकायचं आणि अनारसे लगेच तयार करायचे. तर हे पीठ बनवून ठेवा आणि दोन ते तीन महिने कधीही जेव्हा पाहिजे तेव्हा अनारसे बनवून खा. तर असं हे रेशनच्या तांदळाचं एक किलो अनारसेचं पीठ तयार करून झालेलं आहे. आता हे बघा, हे मी वेगळ्या डब्यात ठेवते भरून. इथे पहा याचा असा गोळा तयार होत आहे, हे पहा. आणि थोडेसे आत्ता बनवते अनारसे आणि बाकीचं पीठ जे आहे ते डब्यामध्ये भरून ठेवते.